श्री लखनभाऊ गावंडे यांच्या हस्ते श्री सोपीनाथ महाराज मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ. बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे अजनी खुर्द येथे सुमारे चारशे वर्षांपूर्वीचे श्री सोपीनाथ महाराज मंदिर आहे. वर्षभर या मंदिरात दूरदूरून भाविक दर्शनाला येतात. गाव लहान असल्यामुळे गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून कसेबसे मंदिराचे बांधकाम केले आहे. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात माघशुद्ध पौर्णिमेला श्रीमद भागवत सप्ताह असतो. तसेच दरवर्षी नागपंचमीला दूरदूरून भाविक सकाळपासूनच दर्शनाकरिता गर्दी करतात. या मंदिराचा भव्य जीर्णोद्धार होणे गरजेचे होते. अनेकांचं सहकार्यही सातत्याने मिळत होते व त्यानुसार हळूहळू मंदिराचे कामही वाढत होते. परंतु अकोला येथील सामाजिक कार्यकर्ते श्री लखन विठ्ठलराव गावंडे यांनी एक दिवस या मंदिराला भेट दिली आणि गावकऱ्यांनी मंदिर जीर्णोद्धाराकरिता केलेल्या विनंतीला सन्मान देऊन मंदिराच्या स्लॅबकरिता लागणारे सर्व साहित्य देण्याचं आश्वासन दिले. काही दिवसातच सर्व साहित्य गावात पोहोचवूनही दिले. त्यामुळे आता मंदिराचा भव्य जीर्णोद्धाराचा मार्ग मोकळा झाला असून गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. नुकतेच सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता श्री लखन गावंडे यांच्या हस्ते मंदिर जीर्णोद्धाराचे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. या कामाकरिता माननीय आमदार श्री हरीशभाऊ पिंपळे यांचेही योगदान लाभले आहे. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले श्री राजेश कडूकर व विठ्ठलराव सरनाईक यांनीही भरीव योगदान देण्याचं कबूल केलंय. या प्रसंगी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे बार्शी टाकळी तालुका प्रमुख देवीदास कावरे, सुधाकर कावरे, शेषराव महल्ले, उपसरपंच शंकर पवार, जगदीश घोगरे, उत्तमराव कावरे, रामदास मुंडे, प्रल्हाद कावरे, शरद घोगरे, रोशन कराळे, गणेश दहात्रे, नारायण कावरे, राधाकिसन कावरे, किरण धोत्रे, गजानन महल्ले, दिगंबर बघे, रुपेश कावरे, उमेश धोत्रे, श्रीकांत कावरे, सचिन घोगरे तसेच बांधकाम ठेकेदार साहिल शहा यांची उपस्थिती होती. मंदिराचे व्यवस्थापक सुधाकर कावरे यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी Pradeep Gawande, Akola, Dhumakul, Maharashtra news network.
नमस्कार करतो. मी गेल्या चार वर्षाआधी एक शब्द दिला होता. गावातले चार पाच लोक माझ्याकडे आले होते आणि त्यावेळेस मला म्हटलं की बा, आमच्या मंदिराचं स्लॅबचं काम पेंडिंग आहे, तुम्ही हे करू शकता का? देता म्हणून द्या म्हणून नाही, करू शकता का? त्या क्षणाला त्यांना एका सेकंदमध्ये मी होकार दिला. मंदिर पाहिलेही नव्हतं मी त्यावेळेस. मी डोनरच्या गावात होतो, तिथं मी हा शब्द दिला होता की तुमचा स्लॅब किती मोठा असेल त्या मला पहिले वाटलं छोटा आहे, जाग्यावर आल्यानंतर खूप दिसला तो भव्य दिव्य. पण शेवटी सोपीनाथ महाराजांचा माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे, मला हा अनुभव पण आला. त्यानंतर मी मग विचार केला नाही, मी म्हटलं जितका खर्च येईल तो खर्च माझ्या माझ्या वाट्याला जेवढा येईल तेवढा करतो. आज मंदिराचं काम सुरू झालं. जिल्ह्याचे खासदार अरुण भाऊ धोत्रे गेल्या दोन महिन्यापूर्वी आले होते आपल्या इथं, त्यांनी भूमिपूजन केलं. पाऊस असल्यामुळे आपण तेव्हा काम चालू करू शकलो नाही. आता उघाड पडली, त्यामुळे आपण कामाला सुरुवात केली. माझ्याकडून मी माझा शब्द पूर्ण केला, त्याबद्दल आपण माझा हा स्वीकार केला, माझ्या याचा आभारी आहे आपल्या सर्वांचा. असंच तुमचं प्रेम सहकार्य माझ्यावरती राहू द्या, हेच सोपीनाथ महाराज नाव.
मारा ना फराळ.
हो, बरं ध्यानात.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.